हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, अशा जोशपूर्ण घोषणांनी आज शुक्रवार दिनांक 23 रोजी धाराशिव शहर देशभक्तीच्या रंगात न्हालं. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी आयोजित तिरंगा रॅलीला नागरिक, महिला, विद्यार्थी आणि माजी सैनिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रॅलीची सुरुवात काळा मारुती चौकात मारुतीरायाच्या आरतीने झाली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांना पुष्पहार अर्पण करत राष्ट्रगीताने रॅलीची सांगता झाली. रॅलीतील विशेष आकर्षण ठरली भारत मातेच्या वेशात सजलेली विद्यार्थिनी. तिने हातात तिरंगा घेतलेला असताना दिलेला देशप्रेमाचा संदेश उपस्थितांच्या मनाला भिडला. या रॅलीत महाविद्यालयीन तरुणाई, सामाजिक कार्यकर्ते आणि माजी सैनिकांनी सहभाग घेतला. माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जावळे, कार्याध्यक्ष अशोक गाडेकर, कॅप्टन गुंड यांनी कारगिल युद्धाच्या आठवणींना उजाळा देत तरुणांमध्ये देशसेवेची भावना जागवली. कार्यक्रमात भाजपा जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य मिलिंद पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले.
ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्यानं जे अभूतपूर्व असं त्यांच्या कार्याचं चमक दाखवलेली आहे आणि त्या दाखवलेल्या चुणुकीमुळे पाकिस्तान भारतामध्ये एक युद्ध निर्माण झालं होतं. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून कर्नल व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांच्या माध्यमातून आपण टीव्हीच्या चॅनलच्या माध्यमातून पाहिलं असेल की भारतानं आपल्या सैन्य दलाच्या ताकदीवर पाकिस्तानला कसं चारीमुंड्या चीत केलं आणि मग अशा भारताच्या सैन्य दलाच्या सोबत या देशातली जनता खंबीरपणे, भक्कमपणे, सक्षमपणे त्यांच्या शौर्याला सलाम करते आणि त्यांच्या पाठीशी या देशातला प्रत्येक नागरिक कणखरपणे उभा आहे हे दाखवण्यासाठी आज सर्वच शहरातल्या, जिल्ह्यातल्या नागरिकांनी एकत्रितरित्या येऊन ही एक तिरंगा रॅली आज शहरामध्ये आयोजित केली होती. यामध्ये आपले माजी सैनिक आघाडीचे जावळे साहेब असतील किंवा अन्य माजी सैनिक या रॅलीमध्ये सहभागी झाले. देशातल्या देशभक्त नागरिकांनी उत्स्फूर्तपणे काढलेली ही रॅली आहे. या रॅलीमध्ये सर्वच विविध पद्धतीचे लोक, विविध घटक या रॅलीत आज सहभागी झाले. मी त्या तमाम सैनिकांच्या पाठीशी भारतातला प्रत्येक नागरिक प्रत्येक क्षणामध्ये, प्रत्येक संकटामध्ये खंबीरपणे उभा आहे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजची ही तिरंगा रॅली आहे. मला वाटतं की भारताच्या सैनिकांच्या पाठीशी हा देश खंबीरपणे आणि अखंडितपणे उभा आहे. धन्यवाद.
रुपेश डोलारे, janshakti, धाराशिव.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.